नमस्कार मित्रांनो, बिग बॉस फेम अभिनेत्रीने घटस्फोटानंतर 3 वर्षांनी दुसरं लग्न केले आहे. तिने तिच्या लग्नातील खास फोटो शेअर करून चाहत्यांबरोबर ही आनंदाची बातमी शेअर केली आहे. प्रसिद्ध टीव्ही होस्ट आणि बिग बॉस तमिळ सीझन 5 फेम प्रियंका देशपांडेने दुसरं लग्न केलं आहे. तिने 16 एप्रिल रोजी 42 वर्षीय डीजे वाशी साचीशी लग्नगाठ बांधली. आता या जोडप्याचे लग्नाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. प्रियंकाचा दुसरा पती कोण आहे, तो काय करतो, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. 32 वर्षीय प्रियंका देशपांडेचा दुसरा नवरा वाशी साची हा लोकप्रिय डीजे आणि बिझनेसमॅन आहे. त्याची क्लिक 187 नावाची इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे. तो पार्ट्या आयोजित करतो. वाशी साची हा मनोरंजन उद्योगातील एक लोकप्रिय चेहरा आहे. अनेक वर्षापासून तो हाय प्रोफाईल लग्नाचे इव्हेंट मॅनेजमेंट करतो. तसेच अनेक नावाजलेले क्लब, डिस्कोथेक आणि खासगी कार्यक्रमांमध्ये परफॉर्म करतो. वाशी आणि प्रियंका यांचे हे प्रेमविवाह आहे. प्रियंका व वाशी यांचे चाहते अभिनंदन करत आहे.